जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. मित्रांनो, आपलं 2 दिवसांनी नागपूरला संविधान चौक येथे आपलं भव्य आंदोलन आहे. त्या आंदोलनामध्ये आपण नक्की सहभाग नोंदवाल असं मला वाटते आणि आपले सर्व नेतृत्व त्यांच्यातर्फे खूप खूप प्रयत्न करीत आहे. आणि मित्रांनो, तुम्ही पण मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांना सपोर्ट करा. आम्हाला आणि आमच्या मित्रांना रोजगाराची खूप आवश्यकता आहे. तर मित्रांनो, तुम्ही अवश्य संविधान चौक येथे आपला सहभाग नोंदवाल असं मला वाटते.